एकमेकांसाठी जाणीवपूर्वक केलेले छोटे मोठे त्याग नात्यातील रेशीम बंधनं अधिक घट्ट करत असतात. आठवण अशी काढा की त्याला सीमा नको. विश्वास इतका ठेवा की मनामध्ये संशय नको. वाट अशी पहा की त्याला वेळेची मर्यादा नको. मैत्री अशी करा की मनामध्ये द्वेष नको. जो बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. जो सर्वात आधी क्षमा मागतो तो धाडसी आहे, जो सर्वात आधी माफ करतो तो पराक्रमी आहे आणि जो सर्वात आधी विसरून जातो तो सुखी आहे. ओवता आलं पाहिजे, विणता आपोआप येतं, मग तो धागा असो वा नातं. रानात खत, बाजारात पत आणि घरात एकमत असणाऱ्यांचा संसार नेहमी सुखाचा होतो. कष्ट कराल तर पैसा वाढेल, गोड बोलाल तर ओळख वाढेल आणि आदर कराल तर नाव वाढेल. ज्याला सोडून जायचं आहे तो कोणत्याही परिस्थितीत सोडून जातो, पण ज्याला खरंच साथ द्यायची असते ती व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत साथ देते. जीवन इतक्या इमानदारीनं जगा, जीवन इतक्या इमानदारीनं जगा की तुमच्या मुलाला शिकवण देण्यासाठी कोण्या दुसऱ्याचं उदाहरण देण्याची गरज पडू नये. वयानं कुणी कितीही लहान मोठा असू देत, वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह आणि आदर असतो. विश्वास आणि आशीर्वाद कधीच दिसत नाही, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात. आयुष्यात प्रत्येक कामात आनंद शोधता आला की दुःखाचे डोंगर विरळ होत जातात. दुसऱ्याचे दोष सहज दाखवता येतात, पण दाखवणारे आपण कसे आहोत आणि काय करतो आहोत हे मात्र विसरतात. देव बनून राहणं सोपं नाही. अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की लोक त्यालासुद्धा वाळीत टाकतात.